हॅपी दसरा सगळ्यांना, दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि सगळ्यांचा दसरा कसा झाला आज तर आम्ही कालच आम्ही उपास सोडला आहे आणि दिवसभर काय ब्लॉग शूट केला नाही आपण. तर आता संध्याकाळी जे काही केले आपण पूजा वगैरे ते सगळं काय मी तुम्हाला दाखवते, कारण की ह्यांना तर बरं नाही आहे, हे दवाखान्यात आत्ता जाऊन आलेत आणि ब्लॉग शूटिंग नाही केलं आज दिवसभर आम्ही. तर चला मी तुम्हाला दाखवते. आम्ही छोटी छोटी म्हणजे मी अशी पूजा केली. नेहमी रेग्युलर आमच्या दसऱ्याला ब्लॉग येतच असतात, तर यावेळेस छोटासा ब्लॉग तुमच्यासाठी. तर गाईज हे असं मी मंदिर सजवलं आहे आमचं, मी तुम्हाला जवळनं दाखवते. तर तुम्ही बघू शकता मी असं सजवले माझ्या पद्धतीने. हे खूप सुंदर असे पावले मला ड्रीम क्राफ्टकडून आलेत आणि मी लवकरच ह्याचं इन्स्टाला रील अपलोड करणार आहे की मला काय काय आले त्यांच्या पेजकडून. तर खूप सुंदर पावले तुम्ही बघू शकता आणि खूप सुंदर दिसते मंदिरात. तर अवनीला अजून तयार व्हायचे. अवनी अशीच चालली होती बाबाकडं, तिला सगळे कपडे टोचतात, तिला आज पण साधेच कपडे घालायचे होते. ओरडून ओरडून कुठेतरी हे घातले नाही तेव्हा मेकअप थापून जाती आणि आज तिला मेकअपची इच्छाच नाही.
येडी पोरगी ते, येडी पोरगी ती येडी.
तर ह्यांना बरं नाही, ह्यांना दोन तीन दिवस झालं मी सांगितलं होतं दवाखान्यात जावा जावा, सर्दी होती फक्त, पण अंगावर काढल्याची सवय असल्यामुळे मग हे असे जास्त जास्त दवाखाना होतो, मग इंजेक्शन द्यायची गरज लागते.
हम्म. केवढं दिलं गोळ्या बघ केवढं दिलं.
कारण की हे जर आधीच गेले असते ना तर ही वेळ आली नसती. आणि मी खूप वेळा ओरडले होते, पण माझं कुणाला ऐकायचं नसतं आणि खरंच ह्यांना माझं ऐकायचं नसतं, म्हणून आज ही वेळ आली.
हम्म.
मी चांगल्यासाठी कितीतरी गोष्टी सांगत असते जी माणसांना कळत नाही.
पण थोडस असल्यावर मेडिकल मध्ये जाऊन गोळी खाल्ल्यावर बरं होतं ना.
थोडंसं नाही, खूप सर्दी खोकला होता ह्यांना प्रचंड, आणि मी तेच सांगत होते की त्यांना.
कशाला करते कचरावणी, का काढते तू त्याच्यावरच?
तर मी ही अशी पूजा केली आहे. आम्ही आता आमच्या आमचं ज्याच्यामुळं आपली म्हणतात ना आपला धंद्याला पाण्याला बरकत येते किंवा आपल्याला जेवणात ज्या ज्या गोष्टी आपल्याला सगळ्या गोष्टींची आपण पूजा करतो सरस्वती मातेची, जसं की पुस्तकाची, मी हे सगळ्या पूजा केली आमच्या यूट्यूब प्लेटची, गाड्यांची पण पूजा केली दुपारी, पण ते ॲक्च्युली शूट नाही केलं आम्ही.
गाडींची पण केली. हम्म, बरं नाही. हॅपी दसरा तुम्हाला माझ्या परिवाराकडनं, तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. ते ते दाखव ना पाय काय आलं.
हो, तर हे पण असं मला आलंय त्या पेजकडून आणि खूप सुंदर आहे. तर मी असं मंदिरासमोर मांडलंय सगळं.
देवा.
आणि हे सगळं आवरलंय मी. आवनी हॅपी दसरा बोल.
हॅपी
हॅपी दसरा.
काय काय म्हणते काय म्हणते?
दोन मिनिटात.
दोन मिनिटात आवर.
दोन मिनिटात आवरू तुला. <coughs> तर हे असे तयार झालेले आहेत
हम्म.
एकदम टापटीप.
तयार झाली मी आता. मग अशी तयार होऊन बसले, कारण की लहान लहान मुलं येत असतात, त्यामुळे मी तयार होऊन बसले.
हम्म
तुम्हाला माहिती आहे क्लिप लावू का मी?
कसं आहे कसं आहे क्वालिटी? पण हे आपल्याकडचा नाही आहे, ह्यानी हा विकत घेतला होता.
दोन तीन तीन वर्षापूर्वी आहे
ही नाही, ही नाही लावू,
किती सुंदर दिसतो बघा ना तो. असला स्टॉक आणणार आहे आपण, असं भेटत नाही नाही का आपल्याला.
ही नाही लावू.
हम्म.
का ग? मग कोणती लावायची?
काय नको? हा काय नको?
ए थांब बाळा,
ह्यांना बोल चल इकडं.
तिला सांग, मी तिला पाठवते.
<coughs> काय लिपस्टिक लावती का?
काय म्हणली? नाही नाही
नको लाव, नको लावू, नको लाव.
बरोबर नाही, तिला आवड.
हम्म
Smart.
काय स्मार्ट?
Lone smart. Lone smart.
ते मम्माच आहे.
Lone smart. Lone smart. Lone smart.
इकडे बघ,
या अवनीला लय मेकअप बिकअप लागतो बघा ना, शायनिंग मारते.
मम्मी पप्पाला हॅपी दसरा करायचं असतं, सोनं द्यायचं असतं.
त्याच्या हॅपी दिसला, हॅपी दिसला देते
हा
इकडे बेल्ट लाव, बेल्ट
कधी केला कधी केला?
दिलं ना आता मग.
इकडे ये, बेल्ट लाव.
हा कधी केलं तुम्हाला? मला कधी म्हणले तू हॅपी दसरा वय ग?
नाही म्हणली पण तू मला पण नाही म्हणली.
मग
तुला जॅकेट नाही घालत रोज मी, जॅकेट नाही घालत,
जॅकेट घालायचंय का? का का?
काय घालती मग तू?
मी घालते रॉन जॅकेट, रॉन जॅकेट.
हा लय जोरात टोचवले आणि इंजेक्शन लय मला असं दुखायला लागलंय. चला परत एकदा तुम्हाला व तुमच्या परिवाराला आमच्या परिवाराकडनं happy Dussehra, happy Dussehra.
happy Dussehra.
हिने मॅडम सारखी साडी घातली आज आणि आमचा तर काही तपासच नाही अजून, आवरा आवरी काय नाही काय नाही.
हा हम्म.
सोनं घ्या, सोन्यासारखं राहावा असं म्हणू शकतो.
हम्म.
आणि आजचा ब्लॉग छोटाच होता, खास तुमच्यासाठी मी हिला बनवायला लावला की शुभेच्छा द्यायना इतका तरी ब्लॉग बनवूया आपण.
अं, माझी तब्येत खरंच खूप बेकार होती. मी आत्ता दवाखान्यात जाऊन आलो, नाहीतर त्यामुळं ब्लॉग शूट करायला कोण नव्हतं नाही का. त्यामुळं आणि कसा चाललाय तुमचा पण दसरा, आणि आता दिवाळी पण तोंडावरती आले, तर ज्यांना कोणाला <coughs> क्लिप्स घ्यायच्या असतील तर पटपट पहिले ऑर्डर करून ठेवा, जेणे की दिवाळीपर्यंत तुम्हाला वापरायला भेटतील. तर पटापट जावा आपल्या दीक्षा एक्सेसरीवरती, मेसेज करा आणि तुम्हाला क्लिप घ्या. चलो बाय बाय, हॅपी दसरा. बाय कर गं.
बाय, हॅपी दसरा सगळ्यांना. आणि आता हा छोटाच व्लॉग आहे. व्लॉग आमचे खूप लेट येतात आणि दिवाळीसाठी आम्ही स्टॉक आला तर नवीन स्टॉक नक्कीच घेऊन येणार आहोत आणि त्यावेळेस तुम्हाला अपडेट मिळेलच इंस्टाग्रामवरती.
हम्म. हम्म.
तर लवकर जावा, अजून फॉलो नसेल केलं पेजला पटकन जावा फॉलो करा.
Bye bye,
Bye.
Happy Dussehra.
घ्या रे पोरांनो.
Happy Dussehra.
happy Dussehra बाळांनो तुम्हाला.
Happy Dussehra.
Happy Dussehra, happy Dussehra.
Happy Dussehra. सोनं घे, सोन्यासारखा राहा.
अरे अरे
Happy Dussehra.
हा हसतो काय?
हॅपी दसरा.
Happy Dussehra.
Happy Dussehra Viraj. सोनं घे.
Happy.
Happy Dussehra.
अरे सोनं दे, काय द्यायचं थांबा तुम्हाला देतो, माझ्याकडे पण भरपूर आहे. खरं खर्च सोनं देऊ का तुम्हाला?
हा
Happy Dussehra.
हा काय करणार तुम्ही ते सोनं घेऊन?
हा गाडी.
अ कसल्या पाया पडतोय हो. काय म्हणताय?
तुला दिलं का रे यश?
हा
दिलं?
चला आमचं सोनं देतो तुम्हाला. हे बघा आम्ही इथे टोपली भरून ठेवली.
आरुचीच आहे.
<coughs> धरा. हॅपी दसरा.
Happy Dussehra. Happy Dussehra.
अरे बापरे, केवढं मोठं पान आणलंय. सोनं घ्या, सोन्यासारखे राहावा. त्यांना धरा, तुम्हाला धरा.
आमचं पण घेऊन जावा.
आमचं सोनं घेऊन जावा. खरं खर्च सोनं दे का ते गळ्यातलं दे तुझं त्यांना.
हम्म. देते थांबा.
<coughs>